Welcome from once again to another video. सगळ्यात अगोदर महत्त्वाची माहिती जी आहे आपल्याला सद्यस्थितीमध्ये सांगण्यात आलेलं आहे की तुमचं टेट परीक्षेचं जे स्कोअर कार्ड आहे, tait exam दोन हजार पंचवीसचं स्कोअर कार्ड जर तुम्ही download केलेलं नसेल तर तुम्हाला ते download करण्यासंदर्भात सूचना आलेली आहे. कारण की तुम्हाला तुमच्या टेट परीक्षेचे जे स्कोअर कार्ड आहे ते लवकरात लवकर download करायचं आहे आणि ते सुद्धा pdf स्वरूपात. आता काही विद्यार्थ्यांना ते डाउनलोडच करता येत नाही आहे, काय समस्या येते, तर त्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. ठीक आहे, कशा प्रकारे टेट परीक्षा दोन हजार पंचवीसचं स्कोअर कार्ड तुम्ही download करू शकता बघा. आता मी तुम्हाला लाईव्ह एक्झाम्पल दाखवतो आणि माझं स्कोअर कार्ड डाउनलोडसुद्धा करून दाखवतो. ठीक आहे, काय करायचं बघा, सगळ्यात अगोदर ब्राउझर ओपन करा, क्रोम ब्राउझर, कोणतेही जे ब्राउझर तुमच्याजवळ असेल ते. नंतर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांची जी ऑफिशियल वेबसाईट आहे एम एस सी, ते एक तर सर्च करा. इथे एम एस सी पुणे करू शकता तुम्ही. ठीक आहे, आली फर्स्ट वेबसाईट, किंवा मग बॅकला जाऊन बघा. तुम्ही जर इथे अगोदर सर्च केलेलं असेल महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, ते इथे खालीसुद्धा येईल. ठीक आहे, कोणत्याही पद्धतीने तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. गेल्यानंतर त्याला थोडं काय करायचं आहे बघा, इथे इथे दोन टॅब दिसत आहेत तुम्हाला. त्याच्यापैकी हा जो टॅब आहे कोणता, इथे मी दाखवतो तुम्हाला. हा जो टॅब आहे शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस निकाल, याच्यावर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, आपण क्लिक करूया. इकडे क्लिक केल्यानंतर बघा इकडे जे आलेलं आहे, इथं आलेलं आहे, काय आलेलं आहे इथे माहिती, इथे माहिती आलेली आहे शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीस गुणपत्रक download वेबलिंक. आता याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, याच्यावर क्लिक करूया आपण. आता इथं काय आलं आहे, इथं आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड आपल्याला टाकायचा आहे आणि कॅप्चा फिलअप करायचा आहे. ठीक आहे, याला तुम्ही वर तीन डॉट दिसत आहेत इथं बघा, एक मिनिट तुम्हाला दाखवतो मी. एक तर हे मोबाईल, हा मोबाईल हे आहे डिस्प्ले, आणि इथे तुम्ही जाऊन जे आहे ते चेंज करू शकता. आता इथे तीन डॉटवर क्लिक करायचं आहे. तुम्ही इथे तीन तीन डॉटवर क्लिक केल्यानंतर काय होतं बघा, तीन डॉटवर क्लिक केल्यानंतर तुम्ही डेस्कटॉप साईटवर ऑन करू शकता. म्हणजे जर तुम्ही मोबाईल डेस्कटॉप साई साईडवर ऑन केला असेल तर तुम्हाला असं दिसेल, किंवा मोबाईल जो आहे जर तुम्ही डिस्प्ले साईडवर करताय तर असं दिसेल तुम्हाला. ठीक आहे, कोणत्याही कंडिशनमध्ये तुम्ही ओपन केलं तरी चालतं. आपण ठीक आहे डेस्कटॉप साईटवर ओपन करूया. चला डेस्कटॉप साईटवर साईटवर ओपन केलं. आता याला थोडं झूम करून बघूया काय आहे याच्यामध्ये. ही ऑफिशियल साईट आहे, score display for online examination teacher aptitude and intelligence test दोन हजार पंचवीस. ठीक आहे, tait exam दोन हजार पंचवीसचं स्कोअर कार्ड आपल्याला download करायचं आहे. आता इथे तुमच्यासमोर दोन ऑप्शन आहेत. इथे बघा, इथे ऑप्शन कोणकोणते आहेत. सगळ्यात अगोदर तुम्ही तुम्हाला इथं काय करायचं आहे, इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे किंवा रोल नंबर टाकायचा आहे आणि इथे तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे तुमचा. ठीक आहे, आणि नंतर खाली इथे कॅप्चा फिलअप करायचा आहे. हा जो कॅप्चा आहे हा कॅप्चा इथे फिलअप करायचा आहे. चला मी पटापट टाकून घेतो लवकरात लवकर. तर सगळ्यात अगोदर रजिस्ट्रेशन नंबर जो आहे तो रजिस्ट्रेशन नंबर टाकला मी.
तुमच्याजवळ जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो सुद्धा टाकू शकता तुम्ही किंवा रोल नंबर टाकू शकता. मी रोल नंबर टाकला आहे आणि इथे पासवर्डसुद्धा टाकला आहे मी. पासवर्ड कसा टाकायचा तर पासवर्ड टाकायचा तुम्हाला माहीत नसेल तर सांगून देतो. तुमची डेट ऑफ बर्थ टाका, नंतर मंथ टाका आणि नंतर इयर टाका, पण दोन दोन आकडे टाका. म्हणजे जे तुमचं जन्मतारीख आहे त्याच्यामध्ये समजा उदाहरणार्थ माझी जन्मतारीख समजा मी एक रँडम जन्मतारीख सांगतो, समजा दहा डिसेंबर पंच्याण्णव ही माझी जन्मतारीख आहे. मग दहा नंतर डिसेंबर महिना कोणता आहे तर बारा आणि नंतर सगळ्यात शेवटी पंच्याण्णव, मधात फक्त तुम्हाला डॅश द्यायचा आहे. ठीक आहे, दहा डॅश बारा डॅश पंच्याण्णव असं लिहायचं आहे. ठीक आहे, टाकलं. आता खाली कॅप्चा आहे, कॅप्चा फिलअप करायचा आहे. तिथे बघा कॅप्चा कसा टाकायचा आहे, कॅप्चा टाकून देऊ आपण six nine Q V Y. ठीक आहे, हा कॅप्चा टाकला आपण. आणि आता इथे खाली बघा इथे एक ऑप्शन आहे, इथे काय ऑप्शन दिलेला आहे आपल्याला, इथे ऑप्शन दिलेला आहे तुम्हाला रिसेट करायचं किंवा तुम्ही लॉग इन करू शकता. ठीक आहे, आपल्याला लॉग इन करायचं आहे. आपण टाकल्या सर्व माहितीवर वर सगळी माहिती टाकलेली आहे, रजिस्ट्रेशन नंबर, रोल नंबर, नंतर पासवर्ड टाकला आहे, नंतर कॅप्चासुद्धा फिलअप केला आहे. आता लॉग इन, हे बघा लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर आपलं स्कोअर कार्ड आलेलं आहे. आता हे डेस्कटॉप मोडवर आहे. ठीक आहे, आता याला आपल्याला pdf स्वरूपात डाउनलोड करायचं आहे. कसं डाउनलोड करायचं बघा, इथे वर जे आहे वर बघा इथे तुम्हाला एक ऑप्शन आहे, इथे तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसेल, इथे तीन डॉटवर क्लिक करा. वर तीन डॉटवर क्लिक केल्यानंतर काय दिसतं बघा, थ्री डॉटवर क्लिक केल्यानंतर इथे इथे बघा शेअरचं ऑप्शन आहे, आहे शेअरचं ऑप्शन. या शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, आपण क्लिक करूया शेअर. शेअर झाल्यानंतर इथे काय येतं, इथे बघा आता तुम्हाला इथे ऑप्शन दोन तीन ऑप्शन आहेत तुम्हाला. ठीक आहे, इथे खाली ऑप्शन काय आलेलं आहे बघा, एक ऑप्शन दाखवतो मी तुम्हाला त्या त्यापैकी इथे copy link, long screenshot, print, send devices, तिथे एक ऑप्शन आहे आपल्याजवळ, कोणतं इथं ऑप्शन आहे, याला मी थोडं बाजूला घेतो, याला वर घेतो. हे बघा इथे प्रिंटचं ऑप्शन आहे, कोणतं ऑप्शन आहे हे प्रिंट. प्रिंट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. चला प्रिंट ऑप्शनवर क्लिक केलं आहे आपण. आता इथं काय झालं आहे, आपलं जे स्कोअर कार्ड आहे ते व्यवस्थित आलेलं आहे. तुम्ही याला असंच सेव्ह करू शकता. आणि इथे वर बघा काय दिलेलं आहे, वर आहे, वर काय दिलेलं आहे इथे तुमच्यामध्ये असा ऑप्शन येऊ शकतो किंवा दुसरा ऑप्शन येऊ शकतो. वर इथं काय दिलेलं आहे pdf. तुम्हाला पी डी एफच्या स्वरूपात डाउनलोड करायचं का, तर हो, तर आपण याला pdf स्वरूपात डाउनलोड करून घेऊया. ठीक आहे, आता याचं नाव जे द्यायचं आहे आपल्याला ते तुमचं जे नाव आहे ते नाव टाका आणि टेट दोन हजार पंचवीस result करा. ठीक आहे, मी इथे नाव टाकतो, एक मिनिट, एवढं मोठं नाव ठेवल्यापेक्षा काय करायचं, टेट दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस आणि समोर करा स्कोअर कार्ड, स्कोअर कार्ड. ठीक आहे, दिलं नाव, म्हणजे दोन हजार पंचवीसची तुम्ही जी टेट परीक्षा दिली त्याचं स्कोअर कार्ड तुमचं आहे आणि याला सेव्ह करा.
सेव्ह झालं, ठीक आहे. आता इथून तुम्ही लॉगआउट करू शकता. इथून मागे बॅकअपला जा, बॅक साईडला जा आणि नंतर बघा आता तुमचा स्कोअर कार्ड डाउनलोड झालेला आहे किंवा नाही. आपण मी तुम्हाला दाखवतो डाउनलोड झालेला आहे किंवा नाही. ठीक आहे, चला कुठं जायचं आहे आपल्याला? गॅलरीमध्ये, फाईलमध्ये जायचं आहे. फाईलमध्ये गेल्यानंतर डाउनलोड सेक्शनमध्ये जायचं आहे. डाउनलोड सेक्शनमध्ये गेल्यानंतर हे बघा इथे सगळ्यात वर काय आलेलं आहे, इथे बघा सगळ्यात वर काय आलेलं आहे, इथे आलेलं आहे मला दिसतंय, काय दिसतंय इथे बघा, हे बघा इथे काय दिसतंय, इथे दिसतंय टेट दोन हजार पंचवीस score card P D F स्वरूपात डाउनलोड झालेलं आहे. आणि हेच अशाच प्रकारे तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. आता मी याला ओपन करून बघतो व्यवस्थित आहे का. तर बघा जे स्कोअर कार्ड आहे ते आपलं pdf स्वरूपात डाउनलोड झालेलं आहे आणि ते सुद्धा डिजिटल फॉर्मॅटमध्ये. अशामध्ये मी फक्त काही पॉईंट जे आहे तुम्हाला इरेज केलेले आहे, कारण की माझी पर्सनल इन्फॉर्मेशन आहे ती तुमच्यापर्यंत शेअर होऊ नये म्हणून मी ते इरेज केलेलं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे डिजिटल फॉर्मॅटमध्ये तुम्ही तुमचं स्कोअर कार्ड डाउनलोड करू शकता. I hope हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं नोटिफिकेशन मिळेल त्याला ऑलवर सेट करा आणि हा जो व्हिडिओ आहे जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. खूप साऱ्या मुलांना माहीत नाही कशा प्रकारे आपला स्कोअर कार्ड डाउनलोड करायचे. ठीक आहे, डाउनलोड करण्यासाठी शेवटची तारीख जी आहे लवकरच संपणार आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर डाउनलोड करून घ्या. Thank you so much, take care, bye bye.